तर मित्रांनो, अळंबी हा आपल्या नशिबातला भाग आहे. ही आमच्या नशिबात नव्हतीशी वाटतं, त्यामुळे ती सकाळीच कोणीतरी लंपास केलेली आहेत. मग कोणी काढल्यान अळंबी नाहीत तकडे.
शंभर टक्के ती अळंबी बघलेली नानानी काढलेली. हा.
पैज लावूया.
पाय ते काय ते खाना नाव एवढी नसती तरी खाना नाव आणलेली असता नानानी आणि त्यांनी.
काय कळत नाही आता.
मी त्यांका बळाकतय तेव्हा तू
दुपारी जेव जेवणात असतील तर कळत ही नानांनीच लंपास केलेली आहेत. अळंबी रात्रीची कोणी लंपास केल्यान रात्रीच्या रात्री? पुणगेन तकडे माझ्याकडे शंभर टक्के खात्री देऊन पाठवल्यानं अळंबी साली लंपास नानांनीच केलेली आहे. <laughs> नानानी बाबल्याचा काम हा. तुम्ही म्हणत असाल ही रोज रोज अळंबीच्या शोधात काय फिरत असतात काय कळत नाही, पण अळंबीला इथे जाम महत्व आहे. <laughs> अरे ती ती ती. नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडीगावकर आपले खूप खूप स्वागत करतो. आता सकाळचे पावणे सात वाजले आहेत आणि कालचा एपिसोड जर तुम्ही बघितला असेल तर त्याच्या शेवटाला मी दाखवलेलं होतं की आम्हाला अळंबी दुसरी दुसऱ्या ठिकाणी पण सापडलेली, फक्त ती जस्ट वर आलेली, काढण्यात काढण्याजोगी नव्हती. त्यामुळे त्या अळंब्यांसाठी म्हणून आज सकाळी तिथे चाललो आहे. उठलोय मी सव्वा सहाला, पण सगळी तयारी करेपर्यंत वेळ गेला, नाहीतर सकाळचं वातावरण अजूनच खूप मस्त होतं. ती अळंबी अशा ठिकाणी आहेत जिथे बऱ्यापैकी माणसं ये जा करत असतात आणि त्याच्याच बाजूला आहे, त्यामुळे ती अळंबी मिळण्याचे चान्सेस फारच कमी आहेत. तरी संध्याकाळी आम्ही जाऊन बघितली तर ती होती तिथेच अजून. पण आता सकाळी सहा वाजता कोणीतरी उठून गेलं असेल तर माहीत नाही, किंवा रात्रीच कोणी काढली असतील तर सांगू शकत नाही. म्हणून मला भाऊजी बोलले की तू आधी जाऊन बघून ये, असतील तर माका फोन कर. आणि आज रात्रभर पाऊस होता, व्हाळाला पण बऱ्यापैकी पाणी आहे आणि गेले जवळपास पाच सहा दिवस तर सतत पाऊसच चालू आहे, त्यामुळे बाबलोनी सगळीच घरातच, कसलीच कामं होत नाहीत. आणि उजेडात जर दिसत असेल तर डोळ्याला, या राईट साईडच्या डोळ्याला जरा प्रॉब्लेम झालेला आहे, त्यामुळे तो असा दिसतोय.
तर मित्रांनो, मगाशी सांगितल्याप्रमाणे अळंबी हा आपल्या नशिबातला भाग आहे. ही आमच्या नशिबात नव्हतीशी वाटतं, त्यामुळे ती सकाळीच कोणीतरी लंपास केलेली आहेत. <clears throat> ही बघा, इथे अळंबी होती. आता थोडीफार एकदम हाताच्या बोटावर मोजण्या इतपत ठेवून गेले, कारण ती एकदम कळे असतील बहुतेक. माझ्या मते ही रात्री काढलेली आहेत, नाहीतर हे छोटे छोटे पण आता काढून नेले असते. रात्री कदाचित हे वर आले नसतील, कारण की काल संध्याकाळपर्यंत होती. आणि आज जर सकाळी काढली असती तर ती छोटी होती ती पण कोणीतरी काढली असती, पण ती काढलेली नाही आहेत. चला आता असाच पुणग्याकडे ही न्यूज देऊया. फेरी माझी फुकट गेली, भाऊजी हुशार निघाले. तर मित्रांनो, पावसाने किती काळोख केलाय तो बघा, आणि आता एकदम धोधो पडायला लागलाय. कॅमेऱ्यात तेवढा दिसत नाही आहे काळोख, पण मगाचपेक्षा बराच काळोख झालेला आहे आता. असं वाटतं की सकाळचे सव्वा सहा वाजले. सव्वा सहा वाजता जेव्हा मी उठलेलो तेव्हा असं हे वातावरण होतं. मागे पण बघा, बाबलो अजून पण झोपलेलो हा, कारण की वाजलेत आता सात वाजले असतील आता. चला आता हळूहळू पुणग्याकडे जाऊया. तर मित्रांनो, मोबाईलची मेमरी भरली पण मन काही भरलं नाही फोटो काढून. तर असे मध्येच काही ना काही क्षण टिपायचे असतात, त्यासाठी थांबत थांबत मगातपासून जवळपास एक तास काढला मी आणि आता चाललो आहे. आबा पुणग्याची सकाळ झाली की नाही कळत नाही, आता वाजले असतील माझ्या मते आठ तरी वाजले असतील. पुष्पा दिसला. काय गुड मॉर्निंग, झाली सकाळ? नशीब. पुणग्या उठला की नाही?
उठला.
उठला. अळंबी काढलास
त्यांनी काढून आणली, त्यांनी आणली, आम्ही नाही आणला.
काय? मग कोणी काढल्यान? अळंबी नाहीत तकडे, ती अळंबी सकाळी काढलेली नाही आहेत, रात्री काढलेली आहेत.
ती त्यांनीच काढल्यानी.
कारण आता त्याच्यात ना दहा एक तकडे हत एवढी एवढी, ती रात्री काढलेली असल्या कारणाने ती अजून बारकी असतात म्हणून कोणी काढल्या नाही आहेत, म्हणून ती रात्री काढलेली आहेत कोणतरी.
हा हा त्यांनीच का?
आताच उठली आहेस की?
छे, तुला काय दिसत नाही?
अरे भाकऱ्या वगैरे पण झाल्या तुझ्या?
मग हा हा
छानच. काकांनी मला मस्त पिशवी वगैरे काढून दिली, जा. <laughs>
जा काका तुझा विश्वास.
नाही काकांका काय खबर नाही यार, नाही तर नसती दिले, मी बोलले असते नाही जाऊ नको.
हा. ते काय ते खाना नाव एवढी नसती तरी खाना नाव आणलेली असता नानानी आणि त्यांनी.
काय कळत नाही आता.
मी त्यांका बळाकतय तेव्हा तू
दुपारी जेव जेवणात असतील तर कळत की नानांनीच लंपास केलेली आहे. एवढ्या सकाळी भात लावतं त्या बाद आहे.
हा.
सकाळी जेवण साडेसात वाज तीन तीन सात सदतीस झालेले आहेत.
शंभर टक्के ती अळंबी बघलेली नानानी काढलेली. हा.
पहिले लावूया.
पाहिजे पाहिजे
चला एवढं मी सकाळी उठलोय.
ते बंद.
हा ते काय सारखं काय ते बंद कर, तू बोल ना, घाबरते काय? <laughs> अरे गेली कुठे, बोल की. तर मित्रांनो आता आपण घराकडे चाल करूया, कारण की वाजलेत आता पावणे आठ. नाना घराकडे येऊची वेळ झालेली हा. आणि पुणग्याच्या म्हणण्याप्रमाणे शंभर टक्के अळंबी नानांनी काढलेली आहेत, ती जरा चौकशी करूया. काढली तर काय आमकाच माहिती, पण मेन गोष्ट काय हा, व्हिडिओ रवलो. अय आबा काय म्हणतो?
हा. आणि ऐकत नाही हा.
हा पाणी कसं, हा आता गडगो कोसळलो म्हणून ता. आणि दरवर्षीप्रमाणे यंदाही आबाचा गडगा कोसळलेला आहे. भर एवढ्या पावसाने धुमाकूळ जो घातलाय त्या पावसामुळे, आणि त्यामुळे इथे सगळं पाणीच पाणी झालेलं आहे. आबा थांब, तुझा फोटो काढूया घरा घरासमोर. असंच राहू, असं असं जवळ. हां तिका पण राहा दे मागे जरा, घर बीर दिसान दे. तुमच्या घरातली कोणतरी बघतात व्हिडिओ?
हो.
कोणती माहीत नाही आहेत पण बघतात. हा तशीच राहू, तशीच राहू. ॲ खतरनाक हा. आबाचं घर बघा इथे मस्त दिसतं ते. आताच फोटो काढलाय दोघांचा, तो आता इंस्टाग्रामवर अपलोड करेन मी.
तुका प्रॉब्लेम काय ना?
अळमी बिळमी खाल्लं की नाही आबा?
नाही, मी काय सडक नाही ना.
नाही.
म्हणजे मी खरंच नाही सडक.
काय बाळा कसं काय एवढी छान स्माईल देतोय सकाळी सकाळी.
कसं फिरत कंटाळा येतोय का नाही सकाळी ऐका तर सगळं भिजलं.
बाबा अळम्यांसाठी जा, अळम्यांसाठी जावं लागतं. तुला काय जास्त नव्हती, वाईट होती
तेवढी
जराशीच. दहा एक कळे,
एवढी आणला पिशवीवर.
छे दहा एक कळेच होते.
<laughs> कळतरी
नाना कुठे आहेत? आले आहेत?
होऊयात वावरे <laughs>
<laughs> इले नाही आहेत अजून? मग कसं वाटतंय पावसात?
होरी बाबा.
हो नाही इलो, पण पाणी इला. आता इलो असत तर जरासो. आता मरणाचो पाऊस परत पडलो. सकाळी उठ जरा, वातावरण बघ किती छान छान फोटो येतात ते.
फोटो काढत बस सकाळी उठून.
<laughs> अळंबी रात्रीची कोणी लंपास केल्यान रात्रीच्या रात्री?
काय अजून नाही.
पुणगेन तकडे माझ्याकडे शंभर टक्के खात्री देऊन पाठवल्यानं अळंबी साली लंपास नानानीच केलेली होत.
<laughs>
<laughs> नानानी बाबल्याचा काम. फोटो भारी भारी निघाले.
हम्म.
आता दहा कळे काढूचे असतील तर संध्याकाळी काढू गं जाऊन बस. अशा प्रकारे अळम्यांचा प्लान फ्लॉप झालेला आहे.
घरात काढला दोनदा झालो. <laughs>
हा दोनदा नाही, कलचो चांगलो झालो.
ह्यो कोणी तो सांगान फसवलंय.
ह्यो आमच्याच चुकीमुळे फ्लॉप झालेलो प्लान असा नानांच्या त्याच्यातल्या त्यात.
आणि तू आणि तू म्हणालो मोठे होऊ दे मोठे होऊ दे म्हणून तसा झालं.
मग मोठे मोठे होकच होय ते खुळ्या कोणतरी खुळ्यान काढले नसते बारके असताना, जरा मोठे नको की. सकाळी जाऊन काढले नसते तर गोष्ट वेगळी, रात्री खुळ्यासारखे काढले ना कोणीतरी, काय त्या काय अर्थ.
तुका रात्री काढणार नाही तो.
सकाळी जर काढल्या नसते तर ते सकाळी सगळे काढले नसते. अजून दहा कळे हत, दहा बारा कळे असतील.
ते रात ते एका रात्री बॅटरीत दिसले नाहीत.
हा मग तात तर मी चुका सांगतोय, रात्री काढलेले हत. <laughs> चलो तर मंडळी, मगासपासूनचा पाऊस हा आत्ताच नुकताच थांबलाय म्हणून घरातून निघालो आणि चाललो आहे पूनमकडे. आणि बहुतेक बाबल्यान पण पूनमक्याकडे चाल केलेली दिसता, कारण की बाबलो घराकडे नव्हतो, त्यामुळे बहुतेक बाबलो पुनक्याकडे गेलेलो. आपण कॅमेरो काय नेत नाही तो. मी इल्यापासून त्यांना फक्त एक अळंबीचा व्हिडिओ केलेलो बस, त्या व्यतिरिक्त त्यांना कॅमेरा हातात पण घेतलेलो नाही. बाबलो काय खंयसून दिलो? <laughs> अरे दबक्या पावलानी काय होतस रे? कोय कशाक काय ह्या दरवाजाने तर त्या त्या दरवाजाने कल्टी मारत असतो. ह्यो काय तुझा आवाज ऐकला आणि इलय.
सावकाराचा काम जबरदस्त.
एवढ्या पावसात मांजरा किती थंडी लागतात ती बघितलंस? मस्त झोपला चुलीच्या इकडे.
नाही
नाना नाना इलेले इलेले.
त्यांनी नाही आणूक तिसरं आगातलं ते कोल बघड्यात त्यांनीच नाही, मी तुका सांगलेलं ना.
हम्म.
हम्म.
मी काय म्हणतोय, तू पैल लावलेला पण
आता काय
शं शंभर टक्के नानांनीच घेतली. मग आता
आता काय आता हरली नाना भास करायला.
हरली तर मग काय करतेस?
आता काय याला जाते आधी सोडून येते शाळेत.
कुठे जातेस? शाळेत चालली आहेस? उगाच मग मी आलो एवढं तिथून.
तर काय सड्यार जावा झाडा बिडा दाखवून यावा त्याका.
काय
सड्यार जावा आणि त्याका दाखवून यावा भाजी बिजी.
तू खय जोकर का बनन बनन खय चाललं?
ते स्टोवाले
स्टोल. <laughs>
आम्ही आहो स्टोवाले
पुढे घे ना तर केस दिसतोय.
हा.
स्टोवाले काहीच नाही दुसरं नाही, आपण आधी भंगारवाले.
तर मित्रांनो, या धोधो पावसात बाबल्यान आणि पुणग्यान काहीतरी चाल केल्यानी, म्हणजे देवगड का बहुतेक गेलेले आहेत ते. आणि आता मी आणि भाऊजी सकाळी आपण जी अळंबी बघायला आलेलो, मी बोललेलो तिथे थोडीफार अळंबी आहेत, थोडीफार म्हणजे काही दहा एक असतील, ती जरा बघायला आलो आहोत त्यांच्या शोधात. ह्या साईडीगत बघा दिसली.
हम्म. काढू कोण आता ठेवतात नाही. काय
मग थांबूया जरा, पुढे जाऊन येऊया तोपर्यंत.
पाच दहा मिनिटांना येतोच.
हम्म. तर मित्रांनो, आता हळूहळू पुढे पुढे येऊन या नवीन ठिकाणी आलो आहोत. इथे मीच पहिल्यांदा येतोय, त्यामुळे व्हिडिओत पण हे कधी दाखवलेलं नाही नसेन मी. इथे पण मस्त शेतीचा मळा आहे आणि असा इथे हा ब्रिज पण आहे. अळंबी आहेत की नाही याच्या शोधात आम्ही हळूहळू पुढे चाललो आहोत. अळंबी मिळण्याचे चान्सेस कमीच आहेत, कारण की आमच्या आधी एक जण गेला आहे चेक करायला, त्यामुळे असली तर त्याच्यात नशिबात असतील. आम्ही आपल्या हळूहळू पाऊस थांबण्याची वाट बघतोय म्हणून जरा पुढे फेरफटका मारतोय. हे बघा भाऊजी पुढे आहेत. हयो घाटी हा,
हो
ह्या घाटीन कधी गेलंय नाही. <laughs> अरे ती ती
जाऊ नका परत.
खावचाच अळंबी आता मग याकच कसा काय?
हम्म. नाही ती तकडे होय तमा कडसून जाऊन बघू काय हय इल्ली समाजा ही बघ काढलेली.
हम्म हां काढलेली आहे, आताच काढलेली वाटतं ती दोन एक दिवसात.
हा आता कल नाही का
हं
आज पण दिसली अशी ताजी दिसली असती. मोठे झालेले होते उडवले.
<laughs> तकडे पण याकच हा. तर मित्रांनो जिथे जिथे बघतो तिथे एक एकच अळंबी दिसते.
हय एक दोन काहीतरी असते
हम्म तुम्ही म्हणत असाल ही रोज रोज अळंबीच्या शोधात काय फिरत असतात काय कळत नाही. हे ज्यांना अळंबीचं महत्त्व माहिती नसेल ते म्हणत असतील, पण अळंबीला इथे जाम महत्त्व आहे. मी आधी सांगितलं आहे, कोणी अळंबी खाताना दिसलं की त्याला दहा जणांचे फोन करतात, आमका नाही दिलं आमका नाही दिलं. त्यामुळे अळंबीला मागणी खूप आहे, कारण की अळंबी ही जास्त प्रमाणात येत नाहीत आणि येतात ती पटकन कोणीतरी काढून नेतं, त्यामुळे मागणी जास्त आहे. ही जर जास्त प्रमाणात असती तर एवढी मागणी नसती. आणि आता या ठिकाणी मी पहिल्यांदाच आलो आणि इथे असं कळतं आहे की इथे बरीच अळंबी येतात. रस्त्याच्या बाजूला सगळे अळंबीचेच लोकेशन्स आहेत. त्यासाठी काय हो, हय हय कोणतरी पद्धतशीर वाट बीट करून <laughs> काढून गेलेलो. तर अशा प्रकारे सकल ज्यांनी कोणी अळंबी काढल्या नव्हत त्यांना थोडीशी आमका पण अळंबी ठेवल्या नव्हत, जी आमच्या नशिबात होती ती आमका गावली आता. तर आतापर्यंत आम्ही एवढे अळंबीचे व्हिडिओ दाखवले, तर तर ज्या लोकांना अळंबी काढायची माहिती नसेल तर त्यांनी कोणाला तरी विचारूनच काढावीत, कारण की यातली काहीशी अळंबी ही विषारी पण असतात. त्यामुळे जो माहीतगार असेल त्यालाच अळंबी काढण्यासाठी घेऊन जा, नाहीतर अळंबी दिसली आणि तुम्ही काढली असं करू नका. हां, कोकणातल्या बऱ्याच लोकांना माहिती असते, पण बाहेरच्या काही जणांचं मी सांगतोय. ह्यासाठी खत ना.
होय काय नाही.
अळंबी काढण्याची मेहनत बघा कशी आहे ती, याक तंगाडकडे याक तंगाडकडे. तर अशा प्रकारे मंडळी आज थोडी थोडकी का होईना एवढी अळंबी आम्हाला आजच्या दिवसात मिळालेली आहेत. चला मंडळी, येऊन काहीतरी फायदा झालो, थोडीशी गावली पण गावली, नाही म्हणण्यापेक्षा. नाही तर व्हिडिओची सुरुवात आमची अळंबी नाही म्हणूनच झालेली, पण शेवटा शेवटा गावली. आता घराकडे चाल करूया. काढणाऱ्यान जर व्हिडिओ बघितल्यान तर म्हणत अरे ही यांका गावली रवलेली, ती आमच्यात नशिबात होती म्हणून आमका गावली. तर मित्रांनो हा व्हिडिओ आता इथेच थांबूया आणि भेटूया आपल्या पुढच्या मजा मस्तीच्या व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय. आता अळंबीच व्हिडिओ नाही, अळंबीचे आमचे मॉप व्हिडिओ झाले, आता नको, आता कंटाळलो आमका पण. आम्ही खाणार, व्हिडिओ दाखवणार नाही. आता सारखी सारखी दाखवत राहिलो होतो आमका पुढच्या वेळी गावाची नाही असे सगळ्यांचं म्हणणं आहे. तर इथेच थांबूया, भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत बाय बाय.